नमस्कार, मी manisha तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते माझ्या youtube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मस्त खा आणि स्वस्त रहा. तर आज आपण पाहणार आहोत चिकन Chilli. या रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर पहिल्यांदा आपण इथे एक वाटी बोनलेस चिकन घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे तीन ते चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत, म्हणजेच मक्याचं पीठ आपण इथे घेतलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे आलं लसूणची पेस्ट एक ते दीड चमचा घालणार आहोत. थोडंसं आपण इथे लाल तिखटही घालणार आहोत. त्यानंतर एक आपण अंड फोडून इथे घेतलेलं आहे, ते थोडंसं आपण व्यवस्थित असं फेटून घेणार आहोत आणि फेटून झाल्यानंतर आपण हे अंड यात घालून घेऊया. त्यानंतर आपण इथे अर्धा छोटा चमचा काळी मिरी पावडर घालून घेणार आहोत आणि त्यानंतर इथे चिकनला लागेल इतकंच आपण इथे मीठ घालून घेणार आहोत, कारण नंतर आपण यात सॉस ॲड करणार आहोत, त्यात मीठ असतं. त्यानंतर आपण इथे एक मोठा चमचा सोया सॉस घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा रेड chilli सॉस घेतलेला आहे. हे सगळं घालून झाल्याच्या नंतर आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. व्यवस्थित सगळे हे जिन्नस या चिकनला लागतील अशा प्रकारे आपण हे सगळे एकजीव करून घेतलेले आहेत. आता हे आपण झाकण घालून अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण इथे काही भाज्या कापून घेणार आहोत. तर इथे मी दोन आल्याची पातळ अशी कापं कापून घेतलेली होती. त्यानंतर ही आपण अशी बारीक व्यवस्थित अशी चिरून घेणार आहोत.
त्यानंतर आपण इथे तीन ते चार लसूणच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. ह्या अशा मधून कापून घ्यायच्या आणि त्यानंतर उभ्या आणि आडव्या व्यवस्थित अशा चिरून घ्यायच्या. लसूण चिरून झाल्यानंतर आपण इथे दोन तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या अशा पद्धतीने आपण आडव्या कापून घेणार आहोत, त्यामुळे त्या दिसायलाही छान दिसतात. तर दोन्ही मिरच्या आपण अशा कापून घेणार आहोत. मिरच्या आता चिरून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे एक अख्खा कांदा सोलून घेतलेला आहे, दोन्ही साईडून व्यवस्थित कापून घेतलेला आहे. त्याला अशा पद्धतीने आपण उभे कट मारणार आहोत. कांदा अशा पद्धतीने कट करून झाल्याच्या नंतर आपण मधून कापून घेणार आहोत, जेणेकरून कांद्याच्या पाकळ्या छान अशा सुटसुटीत करायला मदत होते. पाकळ्या व्यवस्थित अशा मोकळ्या होतात पटापट. तर तुम्हीही अशा पद्धतीने कांदा कापून बघा. तर आता आपण इथे कांद्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेतो आहोत. मी इथे अर्धाच कांदा वापरत आहे, तुम्ही कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण इथे कांद्याची पात वापरणार आहोत. मला कांद्याची पात मिळाली नाही, त्यामुळे मी इथे माझ्या घरी असलेल्या कांद्यांपैकी एका कांद्याला कोंब आलं होतं, तर तेच मी इथे कापून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण ही कांद्याची पात बारीक चिरून घेणार आहोत आणि त्याचा पांढरा भाग थोडासा वेगळा आपण ठेवणार आहोत. तुम्ही इथे कांद्याची पात बाजारातून विकत घेऊन वापरू शकता. तसंच तुम्ही इथे शिमला मिरचीचाही वापर करू शकता. मी इथे शिमला मिरची घेतलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्या या भाज्या कापून झालेल्या आहेत. तर पुढे आपण बघूया. आपलं चिकन इथे व्यवस्थित अर्धा तास मॅरिनेट करून घेतलेलं आहे. त्यात आपण एक चमचा विनेगर घालून घेणार आहोत. मी इथे विनेगर नंतर घालते आहे, तुम्ही मॅरिनेट करण्याआधीही विनेगर घालू शकता. विनेगर घातल्याच्या नंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
आता आपण गॅसवरती एक छोटीशी कढई घेतलेली आहे, त्यात आपण दोन चमचे तेल घालून घेणार आहोत. मी इथे चिकन कमीत कमी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. मी फक्त इथे दोनच चमचे तेल वापरून हे सगळं चिकन फ्राय करून घेणार आहे. तेल आता बऱ्यापैकी इथे तापलेलं आहे, तर आपण आता चमच्याच्या मदतीने एक एक पीस यात तेलात घालून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनंतर आपण हे परतून घेणार आहोत. चिकन परतून झाल्यानंतर पुन्हा दोन ते तीन मिनिटांनंतर आपण हे व्यवस्थित अशा पद्धतीने ढवळून पुन्हा ते छान दोन मिनिटं तेलात शिजायला ठेवणार आहोत. कमी तेलात जेव्हा तुम्ही चिकन फ्राय करता तेव्हा अशा पद्धतीने मध्ये मध्ये चिकन ढवळत जा, जेणेकरून तेल सगळीकडे लागेल आणि चिकन चारी बाजूने व्यवस्थित फ्राय होईल. आता आपलं चिकन इथे फ्राय करून झालेलं आहे. आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सगळं चिकन इथे फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे एका वाटीमध्ये पुन्हा दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यात आपण थोडंसं अर्धी वाटी पाणी ॲड करून घेणार आहोत आणि ते व्यवस्थित असं फेटून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घेऊन हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी आपण तसंच साईडला ठेवून देऊया. त्यानंतर गॅसवरती आपण एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यात अर्धा चमचा तेल घालून घेणार आहोत. तेल व्यवस्थित आपण चारी साईडला पॅनला लावून घेणार आहोत. त्यानंतर आपण या कापून घेतलेल्या भाज्या एक एक यात घालून घेणार आहोत. यात आपण आलं लसूण पहिल्यांदा घालून घेतलेलं आहे, ते व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं आहे. आलं लसूण व्यवस्थित तेलात परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये कापून घेतलेली मिरची घालणार आहोत.
मिरच्याही तेलात थोड्याशा आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर कांद्याच्या पातीचा जो पांढरा भाग असतो तो आपण यात घालून घेऊया. हा सुद्धा व्यवस्थित आपण तेलात परतून घेणार आहोत. त्यानंतर कांद्याची जे आपण पाकळ्या मोकळ्या कापून घेतलेल्या होत्या त्या यात घालून घेऊया. कांदा आपण थोडासाच इथे तेलात परतून घ्यायचा आहे, जास्त लाल असा आपण कांदा करणार नाही आहोत. हलकासा कांदा शिजायला लागलेला आहे, तर आपण इथे कांदा थोड्याच प्रमाणात शिजवून घेणार आहोत, जास्त शिजवायचा नाही आहे कांदा. कांदा हलका असा शिजलेला आहे. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत तीन ते चार चमचे सोया सॉस आणि त्यानंतर मी इथे दोन चमचे रेड chilli सॉस घालून घेते आहे. रेड chilli सॉसचं प्रमाण तुम्ही जास्त घालू शकता. तर अशा पद्धतीने आपण इथे सॉस घातलेले आहेत. त्यानंतर इथे अर्धा चमचा पुन्हा एकदा काळी मिरी पावडर घालून घेतो आहोत. थोडंसंच मीठ आपण इथे घालतो आहोत, कारण सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे थोडंसंच एक पाव चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे. जर तुम्हाला मीठ नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालणार आहे, कारण सॉसमध्ये मीठ असतं. त्यानंतर आपण इथे एक चमचा पुन्हा विनेगर घालून घेणार आहोत. विनेगर घातल्यानंतर पुन्हा आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपण इथे कॉर्नफ्लॉवरचं जे पाणी मिक्स करून ठेवलेलं होतं ते इथे घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवरचं पाणी पॅनमध्ये घालण्यापूर्वी व्यवस्थित असं ढवळून घ्या, जेणेकरून कॉर्नफ्लॉवर खाली राहणार नाही, व्यवस्थित पाण्यात मिक्स होऊन जाईल. आणि त्यानंतर पॅनमध्ये तुम्ही हे पाणी घाला आणि व्यवस्थित एकजीव करून घ्या. तुम्ही पाहू शकता हळूहळू छान असा घट्टपणा यायला लागलेला आहे. हळूहळू हा थिकनेसपणा यायला लागल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये फ्राय करून घेतलेले चिकन घालून घेणार आहोत.
फ्राय केलेले चिकन घालून झाल्याच्यानंतर आपण व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचे आहेत. सगळ्या चिकनला हे मिश्रण व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. पॅनवरची ही सगळी प्रोसेस आपण मंद आचेवरतीच करणार आहोत. हे करताना तुम्ही फ्लेम वाढवू नका, मंद आचेवरतीच हे सगळं आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं हे चिकन चिल्ली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता छान असा रंग या चिकनला आलेला आहे. तर आता आपण ही चिकन चिल्ली तयार झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. यावर आपण आता कांद्याची हिरवी पात घालून घेऊया. तर अशा पद्धतीने ही आपली चिकन चिलीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने हे चिकन चिली तयार करून बघा, छान असं सॉफ्ट हे चिकन तयार होतं आणि खाण्यासही अतिशय उत्तम लागतं. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. जर तुम्हाला आजची ही चिकन चिलीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज video ला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे दिलेल्या बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, ज्याने तुम्हाला माझ्या येणाऱ्या प्रत्येक video चे नोटिफिकेशन मिळत राहतील. तर खात रहा आणि पाहत रहा, मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.